शेतकरी बंधूंनो, सात एच पीचा Indian power weeder rotavator mini tractor तर Indian Agro Industries कृषी मॉल मोशी पुणे यांनी आपल्यासाठी याला मल्टीपर्पज बनवला आहे. तर शेतकरी बंधूंनो, मल्टीपर्पज म्हणजेच काय, तर याच्यासोबत बेसिक हा अडीच फूट किंवा तीन फूट ॲडजस्टेबल रोटावेटर आहे. तसेच त्याला आपण पाठीमागं कोळपणी यंत्र किंवा खुरपणी यंत्र, डवरणी यंत्र जोडले आहे. तर दोन कोळपे पाठीमागे जोडता येतात, ज्याच्या माध्यमातून तुम्ही सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका, गहू, बाजरी या पिकांची कोळपणी, खुरपणी आणि डवरणीचं काम करू शकता. तसेच याला तिरी आणि वखर किंवा तीनफणी मोगडा आणि पास आपण याला म्हणतो, तर असं हे अवजार आहे तिरी आणि वखर. तर हे अवजार देखील आपण याला जोडलेलं आहे. तर तुमच्या गरजेनुसार आपण या ठिकाणी या मशीनला अवजारे बनवून देतो. तर शेतकरी बंधूंनो, याला रोटावेटर बेसिक येतो आणि रबरी टायर येतात. तर त्याच्यानंतर आपण याला लोखंडी टायर, हे दोन लोखंडी टायर देखील बनवले आहेत, ज्याच्या माध्यमातून तुम्ही पाठीमागं ज्यावेळेस आपण कोळपणी यंत्र किंवा वखरणी यंत्र जोडतो तर त्यावेळेस हे दोन लोखंडी टायर आपण याला जोडावे लागतात, कारण ते ग्रीप पकडून चालतात. तर शेतकरी बंधूंनो, Indian Agro Industries कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी आपली ही कंपनी आहे. तर या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष भेट देऊन याचा लाईव्ह डेमो या ठिकाणी पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास तुम्हाला त्या ठिकाणी डिलिव्हरी याची घरपोच मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, तर आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की हे हा जो रोटावेटर आहे तर सेवन एच पी पेट्रोल इंजिनवर चालणार आहे. या मशीनला गिअर सिस्टीम जी आहे ती आधुनिक पद्धतीची आहे. बऱ्याच रोटावेटरला तुम्ही पाहू शकता याला असं खाली गिअर येतात, तर ह्याला एक्सटेन्शन देऊन आपण याला वर घेतलेलं आहे, त्यामुळे चालवण्यास एकदम सोपं आहे. शेतकरी बंधूंनो, ह्याला रेस हातामध्येच दिली आहे. या ठिकाणी तुमचं ऑन ऑफचं बटन आहे आणि एक रिव्हर्स क्र क्लच आणि एक फॉरवर्ड क्लच आहे. तर याला आपण दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स असे दोन गिअरबॉक्स याला आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हे वन, झिरो आणि टू. तर एका ठिकाणी आपलं स्लो स्पीड होतं वनला, टूला फास्ट होतं आणि मध्ये न्यूट्रल म्हणजेच रिव्हर्स गिअर आहे. तर शेतकरी बंधूंनो, असं हे आधुनिक, आता तुम्ही बऱ्याच ठिकाणी काय होतं की हँडलची लेन तुम्हाला कमी जास्त करायची गरज पडते, तर आता हँडलची लेन तुम्ही कमी जास्त करू शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की आता बऱ्याच शेतकऱ्यांना कोणाची हाईट कमी कोणाची जास्त, त्याच्यानुसार तुम्ही ही हाईट तुम्हाला कमी जास्त करता येते. इथं मध्ये फिरून तुम्ही त्याला हाईट खाली किंवा वर करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, आता हे जे आपली मशीन आहे तर याला जो रोटावेटर आहे तो रोटावेटर तुम्ही याला ॲडजस्टमेंट करता येतं. साईडला हे डिस्प्लेट पण आहे, तसेच ह्याला तुम्हाला इथं कमी किंवा जास्त करण्यासाठी नट बोल्ट आहेत. तर शेतकरी बंधूंनो, याचे जे टायर बनवले आहेत ते तसे हेवीतले आहेत, तसेच हे अवजारांची जी बिल्ड क्वालिटी आहे ती पण एकदम हेवीतली आहे. आता हे पाठीमागे याला दोन बॅलन्सिंग व्हील दिलेले आहेत. हे सोयाबीन कोळपणी यंत्र आहे.
तर या ठिकाणी तुम्ही आता सोयाबीन कोळपणी यंत्र जे आहे ते नऊ इंच, बारा इंच, पंधरा, अठरा अशा वेगवेगळ्या पिकांमधली कोळपणी तुम्ही या मशीनच्या माध्यमातून करू शकता. ह्या खालच्या पासा देखील बदलता येतात. शेतकरी बंधूंनो, Indian Agro Industries industries कृषी मॉल मोशी पुणे यांनी जी अवजारं जी बनवले आहेत ते अवजारं अतिशय हेवी आणि मजबूत आहेत. आता पॉवर विडरसोबत बऱ्याच वेळा अवजारं मिळतात, पण आता आपण जे अवजारं बनवतो ते एकदम हेवीतले असतात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की ही जाडी वगैरे जी आहे ती मटेरियलची थिकनेस किंवा स्ट्रेंथ या ठिकाणी तुम्हाला तुम्ही पाहू शकता. आणि रोटावेटर देखील अगदी चांगल्या पद्धतीचा आणि हेवी क्वालिटीचा आहे. तर शेतकरी बंधूंनो, समोर हे बॅलन्सिंगसाठी आपण वेट ठेवण्यासाठी किंवा लोड देण्यासाठी देखील आपण समोर एक्सटेन्शन करून त्याला हे जे फाउंडेशन समोरचं ते वाढवलं आहे. तर इंडियन ॲग्रोला प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः पाहू शकता. पुणे नाशिक हायवेवर मोशी टोल नाक्याजवळ आपली कंपनी आहे. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो स्वतः पाहू शकता आणि ऑनलाईन बुकिंगसाठी तुम्ही आम्हाला संपर्क देखील करू शकता. तर Indian Agro Industries Moshi Pune या ठिकाणी आपली ही कंपनी आहे. अतिशय दिसायला पण छान आहे, चांगली क्वालिटी आहे आणि मजबूत आणि आधुनिक अशा पद्धतीचा हा इंडियन ॲग्रोचा सात एच पीचा इंडियन पॉवर विडर रोटावेटरचं हे जे मशीन आहे, तर याचा वापर तुम्ही तुमचं डाळिंब, द्राक्ष, आंबा, सीताफळ, केळी सर्वच पिकांमध्ये किंवा फळबागांमध्ये, कापूस असेल, तूर असेल किंवा बाकी जे ऊस असेल, तुमचं आलं असेल, सर्व पिकांमध्ये तुम्ही याचा रोटावेटर मारण्यासाठी वापर करू शकता. तसेच तुमचं सोयाबीन असेल किंवा ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका ह्या पिकांमध्ये तुम्ही कोळपणी, कोरपणी, डवरणीचं काम ह्या पाठीमागे जे आपण कोळपणी यंत्र लावलं आहे त्याच्या माध्यमातून तुम्ही करू शकता. तसेच कापूस किंवा तूर असेल त्याच्यामध्ये वखरणी मारायची असेल किंवा तुम्हाला उन्हाळी पाळी करायची असेल किंवा खरडा घालायचा असेल तर ते देखील काम तुम्ही याच्या माध्यमातून करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रोला प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. कारण या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे अवजारे आपल्याला गरजेनुसार बनवून मिळतात. रोटावेटर तर बेसिक असतोच, पण त्याच्यासोबत पाठीमागे ज्या शेतकऱ्यांची रिक्वायरमेंट ज्या पद्धतीचं असेल त्या त्या पद्धतीने आपण त्याला अवजार त्या ठिकाणी बनवून देतो. तर हे पाहू शकता तुम्ही इंजिनची जी बिल्ड क्वालिटी आहे, तसेच मटेरियल आणि हे एक्सटेन्शनचे हे पण पत्रे तुम्ही काढून ठेवू शकता किंवा तुम्ही एक्स्ट्रा पण लावू शकता. ज्यावेळेस याला आता रोटावेटर जो आहे हा सेंट्रल रोटरी पॉवर टिलर असल्यामुळं ह्याला चाक काढून त्या जागेवर रोटर रोटर बसतात. पाठीमागं आपली ही अवजारे पण जोडता येतात. तर सर्व प्रकारचे काम हे तुम्ही या मशीनच्या माध्यमातून या ठिकाणी करू शकता. अशी अवजारे आहेत. तर तुम्हाला बुकिंग जर करायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन या मशीनची संपूर्ण माहिती घर बसल्या मिळवण्यासाठी आम्हाला या नंबरवर संपर्क साधू शकता. या नंबरला संपर्क साधला त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला घर बसल्या मोबाईलवर मिळेल. आणि ऑनलाईन बुकिंग करायचं असेल तरी देखील तुम्ही या नंबरला संपर्क साधू शकता. Nine five six one two six seven double two five, पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस आपला हा व्हॉट्सअप क्रमांक आहे. तर या क्रमांकाला संपर्क साधून याची संपूर्ण माहिती मोबाईलवर मिळवू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी तुम्हाला घरपोच मिळेल. आणि प्रत्यक्ष डेमो पाहण्यासाठी कंपनीला भेट द्या आणि ऑनलाईन बुकिंगसाठी संपर्क साधा, डिलिव्हरी तुम्हाला घरपोच मिळेल. ए सचिन, त्यात पॅक करून टाक. त्यात बसते का पूर्ण बघ. नसेल बसत तर ह्याचाच बॉक्स घे ना मोठा, ह्यात मग अवजार.